नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2025. माझं नाव Asmita Mahajan. कथेचं नाव आहे सोबत. सीमा ऑफिसमधनं आज जरा लवकरच घरी आली. 6 वर्षाचा चिन्मय एकटाच घरी होता. त्याला थोडी कणकण वाटत होती. पण बघते तर काय, चिन्मय साहेब तर मजेत होते. आई, मी ग्राउंडवर जातो ग, चिन्मयनं जाता जाता सांगितलं. अरे बरं नाही ना, मग आज नाही गेला तर चालणार नाही का? सीमाचं वाक्य पूर्ण व्हायच्या आतच तो ग्राउंडवर पळाला. रात्र झाली. आई, एक रिक्वेस्ट करू? चिन्मयनं विचारलं. हां बोल. आई, मी काय म्हणतो, आपण मला एक बहीण आणूया का? चिन्मयनं विचारलं. काय? हे काय नवीनच? तुला माहिती आहे तुझे बाबा देवाघरी गेले, सो आता ते शक्य नाही, समजलं? दिवसभर तू ऑफिसमध्ये असतेस आणि शाळेतनं आलो की मी घरी एकटा असतो, कंटाळतो ग. बघू म्हणत सीमानं विषय तिथंच संपवला. काही दिवसानंतरची गोष्ट. रात्री जेवायला बसताना सीमानं पोळ्यांचा डबा उघडला. हे काय, 4च पोळ्या? 6 सांगितल्या होत्या ना शांताला, चुकली वाटतं शांता, सीमा म्हणाली. पण आता हे सारखंच होऊ लागलं, डब्यात 4च पोळ्या. काय होतंय नक्की? सीमाला काही समजेना. त्या दिवशी 15 ऑगस्ट होता, स्वातंत्र्य दिन. सीमा चिन्मय बरोबर त्याच्या शाळेत गेली. कार्यक्रम सुरू झाला आणि चिन्मयचं नाव कानावर पडताच ती एकदम भानावर आली. चिन्मय आणि भाषण, काही सांगितलं नाही त्यानं. चिन्मयनं एक छोटंसं भाषण दिलं. त्यात आपला भारत देश, आपले शूर सैनिक, त्यांचा पराक्रम, त्यांचं बलिदान असे अनेक मुद्दे होते. चिन्मयच्या ह्या भाषणाला प्रचंड टाळ्या मिळाल्या. किती छान तयारी करून घेतली टीचरनी. कार्यक्रम संपल्यावर सीमानं टीचरला धन्यवाद दिले. छे हो, अहो मीच तुम्हाला धन्यवाद देतेय, किती छान तयारी करून घेतली तुम्ही.
टीचरच्या ह्या वाक्यानं सीमा गोंधळली. तिला काहीच समजेना. हे काय आणखी? घरी आल्यावर सीमानं चिन्मयला विचारलं. तो काहीच बोलेना. शेवटी सीमानं त्याला दरडावून विचारलं. तो घाबरला, रडू लागला. आई, तू रागवणार नसशील ना तर प्रॉमिस? बरं, प्रॉमिस. ते ते ग्राउंड आहे ना तिथं कोपऱ्यावरच नाही का, तिथे ना एक आजोबा आहेत. ते सैनिक होते काश्मीरात. शत्रूशी लढताना त्यांचा एक हात आणि एक पाय तुटला. ते आम्हाला रोज लढाईच्या स्टोरीज सांगतात. त्यांनीच मला भाषण तयार करून दिलं. त्यांना ना आम्ही मुलं रोज पोळी. चिन्मयनं जीभ चावली. काय काय पोळी भाजी काय? सीमानं पुन्हा दरडावून विचारलं. चिन्मय घाबरला. आई, ते आजोबानं आता एकटे आहेत. त्यांची आजी काही दिवसांपूर्वी देवाघरी गेली. त्यांना एका हातानं जेवण नाही बनवता येत, म्हणून आम्ही सगळी मित्रमंडळी त्यांना पोळी भाजी नेऊन देतो. चिन्मय पटकन बोलून मोकळा झाला. असं होय. अधूनमधून पोळ्या कमी का होतात याचा उलगडा आता सीमाला झाला होता. ती लगेच उठली. चिन्मयला बरोबर घेऊन आजोबांकडे आली. त्यांच्याशी गप्पा मारल्या. रात्र झाली, पण सीमाच्या मनात त्या आजोबांचेच विचार घोळत होते. ताई, सरकार पैशानं मदत करतंय हो, पण सोबती देत नाही. माझं एकटेपण मला खायला उठतं. ही मुलं खेळतात ना इथं, तोच काय माझा विरंगुळा. सीमानं खूप विचार केला. दुसरे दिवशी ती पुन्हा आजोबांकडे आली. काका, एक विचारू का तुम्हाला? तुम्ही आमच्याकडे राहायला याल? दुपारी चिन्मय एकटाच असतो घरी. तिनं विचारलं. नाही बेटा, अशी मदत नकोय मला. मी एकटा आहे, पण अगतिक नाही, आजोबा म्हणाले. नाही काका, एकटे आम्ही आहोत. तुमची साथ मिळाली तर आम्हाला सोबत मिळेल. चिन्मयला आजोबा मिळतील. प्लीज प्लीज करा ना विचार तेवढा, सीमा म्हणाली. ठीक आहे ताई, तुमचं मन खूप मोठं आहे.
ताई, तुम्ही माझ्यासाठी एक काम कराल? तुमचा ड्रायव्हर आणि गाडी मला द्याल? इथे एक मिलिटरी हॉस्पिटल आहे, तिथे कृत्रिम अवयव बसवतात माझ्यासारख्या सैनिकांना. जात होतो तिथे मी, पण माझी बायको आता नाही हो. मी एकटा नाही जाऊ शकत, मला सोबत लागते, आजोबा म्हणाले. ड्रायव्हर कशाला, मी आणि चिन्मय येऊ की तुमच्या बरोबर, सीमा म्हणाली. अरे वा, हे तर खूप छान होईल, आजोबा आनंदानं म्हणाले. दिवस गेले, रात्री सरल्या आणि हा हा म्हणता आजोबांना कृत्रिम हात आणि पाय बसवण्याचं काम फत्ते झालं. त्या दिवशी संध्याकाळी आजोबांनी सीमाकडे कृतज्ञता व्यक्त केली. ताई, तुम्ही खूप चांगल्या आहात, तुमचं मन खूप मोठं आहे, पण एक विनंती करू का? मला इथेच माझ्या घरात राहू द्या, माझं मन इथेच रमतं. आणि आपण असं करूया का, सकाळची शाळा आटोपल्यावर चिन्मय दुपारी एकटाच घरी असतो ना, तेव्हा मी जाईन ते तुमच्या घरी त्याला सोबत म्हणून. मी त्याचा अभ्यास पण घेईन. बाकी वेळात आम्ही मज्जा करू, खेळ खेळू. काय चिन्मय, कसा आहे प्लॅन? आजोबांनी चिन्मयला विचारलं. चिन्मयनं आईकडे पाहिलं. सीमानं मान डोलावली. ये! आनंदानं टाळ्या वाजवत चिन्मय ही आनंदाची बातमी मित्रमैत्रिणींना द्यायला धावू लागला. समाप्त.